Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
संत साई स्कूल मध्ये मोठ्या उत्साहात गणेशोत्सव साजरा करण्यात आला. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नम कुरुमे देव, सर्व कार्येषु सर्वदा. भोसरी येथील संत साई इंग्लिश मीडियम हायस्कूलमध्ये याही वर्षी ढोल ताशांच्या, टाळ मृदुंग, पारंपरिक वाद्यांच्या गजरात मोठ्या उत्साहात ओमकार प्रधान, विघ्नहर्ता श्री गणेशाचे आगमन झाले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर यांच्या हस्ते गणेशाची विधिवत मंत्रोच्चार पठणाने, पूजा अर्चा करून मनोभावे स्थापना करण्यात आली. अतिशय छान सजावट यावेळी करण्यात आली होती. संत साई इंग्लिश स्कूल म्हणजे या परिसरातील विविध शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, आध्यात्मिक कार्यक्रम राबवणारी आणि आपली संस्कृती जपणारी आदर्श शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. अनेक शुभ प्रसंगात श्री गणेशाची पूजा करून नवीन कार्याला सुरुवात केली जाते. खरे तर पुण्यातून सुरू झालेला हा गणेशोत्सव आता आंतरराष्ट्रीय सण झाला आहे असे म्हटले तर वावगे ठरणार नाही. हिंदू धर्मात श्री गणेशोत्सवाचे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. श्री गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत भाद्रपद महिन्यामध्ये हा उत्सव मोठ्या जल्लोषात आता सर्वत्रच साजरा केला जातो. संत साई इंग्लिश स्कूलमध्ये पाच दिवसांचा विधिवत गणेशोत्सव साजरा केला जातो. येथील गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक दिवशी शाळेतील माजी विद्यार्थी यांच्या हस्ते रोजच्या सकाळच्या सत्रातील आरतीचा सन्मान दिला जातो. याही वर्षी हा उपक्रम शाळेने अतिशय स्तुत्यरित्या राबवला. प्रथम दिवशी शाळेचे माजी विद्यार्थी अमोल गव्हाणे, मिलिंद शेळके यांच्या हस्ते तर द्वितीय दिवशी विवेक जेजुरकर, रोहित मुन्ना शर्मा आणि मृणाल गुंजारिया यांच्या हस्ते श्री गणेशाची आरती संपन्न झाली. तृतीय दिवशी शाळेचे माजी विद्यार्थी स्वप्नील ढवळे आणि ओमकार लांडगे यांच्या हस्ते आरती संपन्न झाली. तसेच चतुर्थ दिवशी शाळेचे माजी विद्यार्थी गणेश शिंदे तसेच चैताली बाफना आणि सागर गुड्डुद्री यांच्या हस्ते श्रींची आरती करण्यात आली. पाचव्या दिवशी निखिल गावडे आणि दीपक कुमार गिरी यांच्या हस्ते गणेशाची आरती करण्यात आली. प्रसाद वाटप करण्यात आले. सर्व माजी विद्यार्थ्यांचा सत्कार संस्थेच्या अध्यक्षांनी शाल आणि श्रीफळ देऊन केला. उपस्थित मान्यवर, निमंत्रित सौभाग्यवतींना लग्नातला आहेर ही पुस्तिका भेट देण्यात आली. माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतात शाळेबद्दल, शाळेतील शिक्षकांबद्दल ऋण व्यक्त केले. उत्सवाच्या निमित्ताने विविध गरजू संस्थांना, विद्यार्थ्यांना संस्था मदत करत असते. गणेश अथर्वशीर्ष पठण, गणपती स्तोत्र, वक्तृत्व स्पर्धाही शाळेत आयोजित केल्या जातात. विसर्जनाच्या पाचव्या दिवशी श्री गणेश विसर्जन करताना शिक्षक पालक प्रतिनिधी अजित लक्ष्मणराव मेदनकर यांनाही श्री गणेशाची आरती करण्याचा सन्मान संस्थेतर्फे देण्यात आला. संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष शिवलिंग ढवळेश्वर सर, संचालिका सुनीता ढवळेश्वर मॅडम यांच्या हस्ते श्री गणेश आरती संपन्न झाली.
खिरापत आणि प्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी अध्यक्षीय भाषणात मनोगत व्यक्त करताना ढवळेश्वर सर यांनी संस्कारमय शिक्षणाबरोबर आरोग्यदायी जीवन यांचे महत्त्व सांगितले. बुद्धीची देवता, चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती श्री गणपती म्हणजेच श्री गणेशाकडे सुख, शांती, समृद्धता, विद्येचे वरदान यावेळी सर्वांसाठीच अध्यक्षांनी मागितले. अतिशय उत्साहात ढोल ताशांच्या गजरात शाळेतील स्वयंसेवक विद्यार्थ्यांनी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला अशा विविध घोषणा देऊन अक्षरशः परिसर दणाणून सोडला. गणरायाला पुढच्या वर्षी पुन्हा लवकर येण्याचे भावनिक आवाहन करत सर्वांनी साश्रू नयनांनी निरोप दिला. यावेळी शाळेच्या उपमुख्याध्यापिका रुपाली खोलम मॅडम, स्वाती मोघे मॅडम, भारती ढवळेश्वर, आरती मुट्टगी शेट्टर, कोमल वाबळे, रिया पोद्दार आणि Pramod Shinde sir, Manoj Wable sir, Kashinath Katnali sir, Sanjay Anarthe, engineer Shri Ajit Laxmanrao Medankar, शिक्षक, पालक प्रतिनिधी, विद्यार्थी, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar dot in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.